थंबनेल बघून तुम्हाला कदाचित विचार पडला असेल की खरंच एक मिडल क्लास व्यक्ती महिन्याला तीस ते चाळीस हजार पगार भेटला तरीसुद्धा स्वतःला समाधानी मानतो, पण तिथेच जर भारतीय वंशाचा असणारा एक Jagdip Singh नावाचा व्यक्ती दिवसाला अठ्ठेचाळीस कोटी आणि वर्षाला तब्बल सतरा हजार पाचशे कोटी रुपयांचा पगार घेत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Jagdip Singh हे नेमके आहेत तरी कोण आणि यांना एवढा पगार कसा भेटतो. तर तसंच नमस्कार, माझं नाव ओमकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की Jagdip Singh हे आहेत कोण आणि त्यांना एवढा पगार कसा भेटतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करून नोटिफिकेशन्स फॉर ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून आपण जेव्हाही व्हिडिओ अपलोड करू तो सर्वात पहिले तुमच्यापर्यंत येईल. तर चला सुरू करूया. हे तर आपल्याला माहीतच असते की एखाद्या कंपनीत जर पगार बघितला तर तो सर्वात जास्त मिळतो त्या कंपनीच्या सी ई ओला. आणि जर कोणाला विचारलं की सर्वात जास्त पगार घेणारे व्यक्ती कोण, तर जास्त तर लोक गुगलचे सुंदर पिचाई, मायक्रोसॉफ्टचे सत्या नडेला किंवा tesla आणि स्पेसएक्सचे एलन मस्क यांचं नाव घेतात. पण आता यांना मागे टाकत Jagdip Singh हे भारतीय वंशाचे quantumscape कंपनीच्या सी ई ओनी खूप मागे टाकले असं दिसून येते. सुंदर पिचाई यांना वर्षाला विविध भत्त्यांसह अठराशे कोटी रुपयांचा पगार भेटतो, म्हणजे दिवसाला साधारण पाच कोटी रुपये. Jagdip Singh यांना दिवसाला अठ्ठेचाळीस कोटी रुपये म्हणजे सुंदर पिचाई यांच्यापेक्षा जवळजवळ दहा पटीने जास्त पगार quantumscape या कंपनीचे CEO Jagdip Singh यांना मिळतो. जगदीप हे भारतीय वंशाचे असून त्यांचा जन्म दिल्ली येथे झाला असं वि-, विकिपीडियावर असलेल्या माहितीवरून समजतं. जगदीप यांचं शिक्षण स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधून बी टेक आणि कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमधून एम बी ए पूर्ण झाले. त्यांनी त्यांची कंपनी quantumscape सुरू करण्याआधी दहा वर्षांजवळ दुसऱ्या काही वेगवेगळ्या कंपन्यात काम केले. काम करत असताना त्यांनी त्यांचं नॉलेज वाढवलं आणि अनुभव घेतले आणि दोन हजार दहा साली त्यांनी त्यांची quantumscape कंपनी ही स्थापन केली. कंपनी इलेक्ट्रिक वाहनांसाठी solid state battery बनवते आणि त्यांच्या या कंपनीने जणू इलेक्ट्रिक वाहन उद्योगात एक क्रांती घडवून आणली असं सांगण्यात येतं. जसं आपण बघतो, इलेक्ट्रिक गाड्यांचा एक प्रॉब्लेम म्हणजे चार्जिंगसाठी लागणारा वेळ आणि जगदीप यांच्या कंपनीच्या बॅटरीची विशेषता म्हणजे चार्जिंगचा वेळ कमी करून कार्यक्षमता वाढवणे असे समजते आणि यामुळे त्यांना जागतिक स्तरावर ओळख मिळाली. आणि दोन हजार वीस साली quantumscape company New York stock exchange म्हणजेच अमेरिकेच्या स्टॉक एक्सचेंज किंवा शेअर बाजारात आपण साध्या भाषेत म्हणू लिस्ट झाली, म्हणजेच, अ, त्यावर आली आणि येथून त्या कंपनीला जागतिक गुंतवणूकदारांकडून पाठिंबा भेटला आणि वेगवेगळी इन्व्हेस्टमेंट यायला लागली आणि त्याचमुळे कंपनीची व्हॅल्युएशनसुद्धा भरपूर प्रमाणात वाढली. यामुळे कंपनीच्या सर्वच कर्मचाऱ्यांचे पगार वाढले आणि मुख्यतः म्हणजे सी ई ओचा पगारही मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतो आणि त्यांचा वार्षिक पगार तब्बल सतरा हजार पाचशे कोटी रुपये झाला. पगारामध्ये कंपनीत असलेल्या त्यांच्या नावावर असलेल्या दोन पॉईंट तीन अब्ज डॉलर्सच्या शेअर्सचाही समावेश आहे आणि एवढा प्रचंड पगार घेणारे ते आजपर्यंतचे सर्वात जास्त पगार घेणारे व्यक्ती ठरले आहेत.
फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी quantumscape कंपनीच्या CEO पदाचा राजीनामा दिला आणि सध्या असं सांगितलं जाते की जगदीप हे एक स्टार्टअपचे CEO आहेत आणि येणाऱ्या तंत्रज्ञान म्हणजेच ए आयशी निगडीत काम करत आहेत. पुढे भविष्यामध्ये सुद्धा ते ए आयबद्दल एक रिव्हॉल्युशनसारखं काहीतरी नवीन घेऊन येऊ शकतात असं सांगितलं जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं Jagdip Singh यांची सक्सेस स्टोरी. खरंच एवढ्या कमी वयामध्ये विश्वामध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणं आणि एवढा प्रचंड पगार घेणं याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपला भारतीय वंशाचा एक व्यक्ती संपूर्ण विश्वामध्ये स्वतःचं नाव लौकिक करत आहे तर त्याच्यासाठी एक लाईक तर बनतोच आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजमध्ये.